नमस्कार मंडळी, आज पहा आम्ही कुठं आलो. हे समृद्धी गार्डन, अ, सिल्लोड रोड, भोकरदन इथं शिवकन्याचं फोटोशूट चालू आहे. लाजरी मेकअप स्टुडिओ, जे ज्योती पिसे बुरकुले मॅडम जे आहेत त्यांचं आहे. तर अ, त्याचं फोटोशूट चालू आहे. ही शिवकन्या इकडं हिरव्या साडीत आहे, मागं हिरवं बॅकग्राऊंड, ग्रीनरी. अ, हे साबळे सर आहे, भोकरदनचे प्रोफेशनल फोटोग्राफर आणि ट्रेनर पण आहेत ते. ते सगळं श- अ, म्हणजे त्यांच्या बॅचेस पण चालू होणार आहे आता फोटोग्राफीच्या. हे त्यांचे अ, सहकारी. तर आज अ, इथं आम्ही येईल आहे घंटा दीड घंट्यापासून, पण जे बादा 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 पाऊस चालू आहे आणि शिवकन्याचा मेकअप केलेला होता, तर मेकअप धुवून जाईन म्हणून तिला काही पावसात येता येत नव्हतं, तर मग हे अ, रखडला होता कार्यक्रम आपला. तर असं आहे, आता आपल्याला आवड तर कॉमेडी व्हिडिओ काढायचीच आहे. हा चला, तिला थोडा संधी देऊ बोलायची. बोला, तुमची चालू आहे मॉडेलिंग, फोटोग्राफी, मग इथं दैनच आहे.
अहो मॉडेलिंग नाही, ते सगळे तर म्हणते तुम्हाला तुमची बायको काळी दिसती, काळी दिसती.
आ
आता
आज पा बरं कशी दिसू राहिली, पा पा असं वाटू राहिलं की मी नवीनच बायको केली. आता प्रेम आहे ना असं डबल झालं. मग शिवकन्या,
त्याच्यासाठी मला रोज हजार रुपये द्यायचा मग तुम्ही, मी अशीच दिसत.
अरे हजार रुपयाची काय आहे तुझे, काय म्हणते, कोणी बी तो तसाच मेकअप करून देईन. मग पैसे, सगळ्याच गोष्टी पैशाला विकत घेता येत नाही. तर चला, ते काय हो राहिलं, पाऊस थांबेल आहे आणि हे इकडं साबळे सर चालू आहे त्यांचं शूटिंग वगैरे घेणं. तर आप मी सांगत होतो की आपल्याला तर कॉमेडी व्हिडिओचीच आवड आहे, पण अ, ह्या गोष्टी येतात त्याच्या पाठी पाठोपाठ. तर हा पण एक कामाचाच भाग आहे. तुम्ही फक्त सपोर्ट करत राहा, लाईक कमेंट करत राहा. धन्यवाद.